महाराष्ट्रातल्या विधानसभेचे निकाल लागून आठ दिवस झाले, दहा दिवस झाले, अजून मुख्यमंत्री पदाचा उमेदवार का जाहीर होत नाही अशी बोंबाबोंब करणारे महाविकास आघाडीतले काही पक्ष, प्रामुख्याने काँग्रेस पक्ष, आता जवळपास वीस दिवस झाले तरी त्यांचा स्वतःचा गटनेता निवडू शकलेली नाही. काँग्रेसच्या या चोराच्या उलट्या बोंबा किंवा काँग्रेसच्या काही पदाधिकाऱ्यांना, नेत्यांना नाकाने कांदे सोलायची फार सवय लागलेली, ती सतत चालूच असते, ती नेहमी वेळोवेळी दिसून येते. मुख्यमंत्रीपदी अजून उमेदवार का नाही निवडणारी काँग्रेस मगाशी मी म्हणाल्याप्रमाणे अजून गटनेता निवडू शकलेली नाही. हरियाणात तर आठ ऑक्टोबरला निकाल लागलेले आहेत, पण अजूनपर्यंत हरियाणामध्ये देखील काँग्रेस स्वतःचा गटनेता निवडू शकलेली नाही. महाविकास आघाडीचं दुःख आणखीन वेगळं आहे. त्यांना आता विरोधी पक्ष नेतेपद मिळणार आहे की नाही इथून त्यांची सुरुवात आहे. तर या आणि अशाच विषयावरती देखील आपण आज बोलणार आहोत, त्यामुळे कुठेही जाऊ नका. Official Ajay Nikte हे यूट्यूब चॅनल शेअर करायला, सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, Official Ajay Nikteमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आजचा विषय किंवा आजची थंबनेल बघून तुम्हाला थोडंसं आश्चर्य वाटलं असेल. म्हणजे काय झालंय की महायुतीने किंवा भाजपने मुख्यमंत्रीपदी उमेदवार किंवा मुख्यमंत्री पदाचा चेहरा किंवा मुख्यमंत्री पदाचं नाव डिक्लेअर करायला एक आठ दहा दिवस उशीर लावला होता, वेळ लावला होता, जे याच्या आधी अनेक वेळा घडून गेलेलं आहे इतर राज्यांमध्ये देखील आणि महाराष्ट्रात देखील. तर नाकानी कांदे सोडणारे महाविकास आघाडीचे नेते, प्रामुख्याने काँग्रेसचे नेते, तेव्हा खूप बोलत होते, पण आज जवळपास वीस एकवीस दिवस होत आलेले आहेत, काँग्रेस अजून त्यांचा गटनेता निवडू शकलेली नाहीये. बरं, विरोधी पक्ष नेतेपद मिळणार आहे की नाही ही आणखीनच वेगळी विषय किंवा हे आणखीन वेगळंच रडगाणं आहे महाविकास आघाडीचं. आणि मी मगाशी म्हणालो त्याप्रमाणे हरियाणामध्ये आठ ऑक्टोबरला निवडणुकांचे निकाल लागलेले आहेत, पण तिकडे देखील काँग्रेस अजूनही गटनेता निवडू शकलेली नाहीये. nanapatole, vijayvadettiwar, Balasaheb Thorat किंवा काँग्रेसची इतर नेते मंडळी आजपर्यंत त्या संदर्भात कधी काही बोललेलं आपण ऐकलेलं नाही.
लक्षात घ्या मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये काँग्रेस जवळपास एकशे चार जागांवरती विधानसभेच्या निवडणुका लढली होती आणि काँग्रेसला ऐंशी लाख वीस हजार नऊशे एकवीस एवढी मतं मिळाली, म्हणजे जवळपास बारा पॉईंट बेचाळीस टक्के मतं मिळाली आणि त्यांनी सोळा जागा जिंकलेल्या आहेत. आणि सोळा जागा जिंकलेली काँग्रेस, दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी सोळा जागा जिंकलेली काँग्रेस, एकशे चार जागा लढवून सोळा जागा जिंकलेली काँग्रेस, वीस एकवीस दिवस झाले तरी महाराष्ट्रामध्ये गटनेता निवडू शकलेली नाहीये. आणि तीच काँग्रेस, त्याच काँग्रेसचे नेते, त्याच महाविकास आघाडीचे नेते एकशे बत्तीस जागा ज्यांच्या निवडून आल्या त्या भाजपला, दोनशे सदतीस जागा निवडून आलेल्या त्या महायुतीला नाक वर करून प्रश्न विचारत होती की मुख्यमंत्री पदाचा उमेदवार अजून का नाही निवडलेला. आता मुख्यमंत्री पदाचा उमेदवार निवडून देखील आठ दिवस होत आलेले आहेत, पण अजूनपर्यंत काँग्रेस त्यांचा गटनेता निवडू शकलेली नाही. आणि तो निवडू शकलेली नाहीये त्याचा एकच कारण आहे, दोनशे आठ मतांनी जिंकलेले nanapatole आणि जवळपास दहा हजाराच्या वरती मताधिक्य घेऊन जिंकलेले vijayvadettiwar यांच्यामध्ये सुंदोपसुंदी चालू आहे, यांच्यामध्ये जबरदस्त धुमश्चक्री चालू आहे. जर गटनेता निवडायचा आहे तर तो कोणाला मिळावा यामध्ये त्या दोघांमध्ये तुफान भांडणं सुरू आहेत, जी अजूनपर्यंत महाराष्ट्रातल्या मेनस्ट्रीम मीडियाला कळलेली नाहीयेत किंवा कळलेली असली तरी ती त्यांना सांगायची नाहीयेत, दाखवायची नाहीयेत. त्यांना असं दाखवायचं की महाविकास आघाडीमध्ये आणि काँग्रेसमध्ये सगळं काही आलबेल आहे, पण ते आलबेल नाहीये. हे आता तीन चार दिवसापूर्वी महाविकास आघाडीतनं समाजवादी पार्टी बाहेर गेली तेव्हा लक्षात आलेलंच आहे लोकांच्या, जनतेच्या आणि महाराष्ट्रातल्या राजकीय विश्लेषकांच्या देखील. मगाशी मी म्हटलंय त्याप्रमाणे भाजप एकशे बावन्न जागा लढली होती, एकशे बत्तीस जिंकली. शिवसेना शिंदे गट एक्क्याऐंशी जागा लढला, सत्तावन्न जागा जिंकली. अजित पवार गट एकोणसाठ जागा लढली, एक्केचाळीस जागा जिंकली. शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार गट यांचे गटनेते ठरलेले आहेत. भाजपनी विधिमंडळ पक्षाचा गटनेता नेमून त्याची मुख्यमंत्रीपदी शपथविधी देखील झालेला आहे. उबाठा गटाने देखील शहाण्णव जागा लढल्या आणि वीस जागा जिंकला, त्यांचा गटनेता ठरलाय, तो जाहीर देखील झालेला आहे. शरद पवार गट देखील शहाऐंशी जागा जिंकलाय आणि त्यांनी देखील आपलं माफ माफ करा शहाऐंशी जागी लढलं आणि त्यांचा देखील गटनेता जाहीर झालेला आहे. आता उरलेला प्रश्न आहे तो काँग्रेसचा, ज्यांनी एकशे चार जागा जिंकल्या आणि सोळा एकशे चार जागा लढल्या आणि सोळा जागा जिंकल्या, पण त्यांचा गटनेता अजून जाहीर झालेला नाहीये. आणि तो का जाहीर झाला नाही याची कारणं मी तुम्हाला मगाशी सांगितलेली आहेत. हे जे दोघांमधलं भांडण आहे ना, वडेट्टीवार आणि पटोलेंमधलं, ते भांडण फक्त गटनेत्यापुरता नाहीये, ते भांडण आहे ते विदर्भामधला खरा नेता कोण हे दाखवण्याचं.
गटनेता नेमलं जाणं याचा अर्थ प्रदेशाध्यक्षपद नाकारणं, आणि या दोघांनाही प्रदेशाध्यक्षपदी यायचं नाहीये, नाना पटोलेंना कायम राहायचं नाहीये आणि वडेट्टीवारांना यायचं नाहीये. कदाचित तिथे अमित देशमुख यांची वर्णी लागू शकते असं म्हटलं जातंय. कदाचित अमित देशमुख हे देखील गटनेते ठरतील असं देखील म्हटलं जातंय. म्हणजे वडेट्टीवार आणि पटोले यांच्यामध्ये भांडण सुरू आहेच गटनेतेपदी, पण कदाचित या दोघांना बाजूला ठेवून दिल्लीतले श्रेष्ठी अमित देशमुख यांची देखील वर्णी लावू शकतात गटनेतेपदी, आणि मग एक तर नाना पटोलेंना कायम राहू शक राहायला लागू शकतं प्रदेशाध्यक्षपदी, किंवा विजय वडेट्टीवार यांच्याकडे पुन्हा प्रदेशाध्यक्षपद येऊ शकतं. आणि यासाठीच ही सगळी भांडणं, यासाठीच हे सगळं त्रांगडं सुरू आहे काँग्रेसमधलं. त्यांना गटनेतापद हवंय, प्रदेशाध्यक्षपद नकोय. याचं कारण असं आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत, त्या कधीही फेब्रुवारी मार्चमध्ये होऊ शकतील. मला वाटतं जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये कोर्टामध्ये ती तारीख आहे याची या, या संदर्भातली, आणि त्याच्यानंतर कदाचित तर का तो फास्ट ट्रॅकवर गेला तर फेब्रुवारीच्या एंडपर्यंत त्याच्यामध्ये निकाल लागेल आणि मग स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचा मार्ग निवडणूक आयोगाचा मोकळा होईल. आणि त्यासाठीच प्रदेशाध्यक्षपद नको पण गटनेतापद हवंय अशी ही भांडणं वडेट्टीवार पटोले यांची सुरू आहेत. कदाचित त्याच्यामध्ये अमित देशमुख मगाशी मी म्हटल्याप्रमाणे बाजी मारून जाऊ शकतात. येणारा काळ आपल्याला ते दा-, दाखवून देईलच. काँग्रेसचं काय झालेलं आहे की स्वतःच्या घरात आग लागलेली आहे, ती विझवायची कशी याच्यावरती त्यांची काही पावलं उचलली जात नाहीयेत. पण शेजारच्या घरात वास्तुशांतीला एवढा उशीर का झाला याचं दुःख, याचं नाक खुपसणं मात्र मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर होईपर्यंत काँग्रेसचं आणि महाआघाडीचं सुरू होतं. आणि म्हणून मी हे म्हटलंय की स्वतःच्या घरातली आग विझवायची नाही, बाजूच्या घरात नवीन राहायला आले ते अजून वास्तुशांत का नाही करत आहेत याची पोटदुखी, यांची काळजी मात्र काँग्रेसच्या नेत्यांना लागलेली आहे. एक म्हण मला आठवते काँग्रेसच्या संदर्भातली. काँग्रेसचं काय झालंय आता, लोकासांगे ब्रह्मज्ञान आणि आपण कोरडे पाषाण, अशी ही काँग्रेसची अवस्था आता सध्या झालेली आहे. स्वतःचा गटनेता वीस एकवीस दिवस झाले तरी जाहीर करता येत नाहीये आणि दुसऱ्यांना मात्र, दुसऱ्या पक्षांना मात्र भरपूर प्रश्न विचारले जात होते गेले काही दिवस. तिकडे महाविकास आघाडीचं दुःख आणखी वेगळं आहे. त्यांना विरोधी पक्षनेतेपद हवंय. विरोधी पक्षनेतेपद मिळण्यासाठी एका पक्षाला दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत महाराष्ट्रामध्ये, त्याच्या एक दशांश म्हणजे अठ्ठावीस जागांची आवश्यकता असते माळवणकर रूल प्रमाणे. तर आता भास्कर जाधव यांनी एक नवीन टूम काढली की असा नियम कुठे ते आम्हाला दाखवा.
त्याला काही उत्तर द्यायचे असतील ते महाराष्ट्रातले जे धुरीण आहेत, जे सरकार चालवणार आहेत किंवा जे ब्युरोक्रॅट्स आहेत ते त्यांना देणारच आहेत. पण विरोधी पक्ष नेतेपद आपल्याला मिळावं म्हणून भास्कर जाधव यांच्या जीवाची घालमेल सुरू आहे आणि त्यासाठी त्यांनी अनेक उदाहरणं देखील दिलेली आहेत. अर्थात याच्या आधी देखील संख्याबळ पुरेसं नसताना महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये विरोधी पक्ष नेतेपद होतं, पण ते पूर्णपणे अध्यक्षांवरती अवलंबून असतं आणि एखादा नियम, एखादा कायदा जर नसेल तर त्याप्रमाणे निर्णय घ्यायचा की नाही हे त्या त्या विधानसभेचे अध्यक्ष ठरवत असतात. म्हणजे स्वतःच्या पदरात काही पाडून घ्यायचं असेल तर कायद्याला थोडीशी बगल दिली तरी महाविकास आघाडीच्या नेत्यांना चालणार आहे. तिथे कायदा किंवा तिथे संविधान किंवा तिथे कुठले रूल्स हे महाविकास आघाडी लागू करायला तयार नसते. पण जेव्हा स्वतःच्या अंगाशी येतं तेव्हा मात्र कायदे, संविधान, रूल्स हे सगळे गोष्टी महाविकास आघाडीला नेहमी आठवत असतात. अर्थात हे महाविकास आघाडीचंच रडगाणं याच्यातला काही भाग नाही. राजकीय पक्ष मग तो कुठलाही असो, स्वतःच्या फायद्याचा असेल तर कायद्याला थोडीशी मुरड घातली जाऊ शकते, संविधानाच्या व्यतिरिक्त दुसरं काहीतरी करावं अशी इच्छा होऊ शकते, नियमांना बगल दिली जाऊ शकते. तर त्यामुळे विधानसभेमध्ये विरोधी पक्ष नेतेपद द्यावं अशी ओरड किंवा अशी मागणी महाविकास आघाडीतर्फे सुरू करण्यात आलेली आहे, सुरू केली गेलेली आहे. पण त्याआधी काँग्रेस गटनेता कधी नेमणार, गटनेता का नेमला जात नाही हे मात्र काँग्रेसच्या एकाही पदाधिकाऱ्याला माध्यमांसमोर येऊन बोलावंसं वाटत नाही, सांगावंसं वाटत नाही. पण एवढे दिवस झाले मुख्यमंत्री का नेमला नव्हता याबाबत मात्र रोज सकाळ, दुपार, संध्याकाळ हेच काँग्रेसचे पदाधिकारी माध्यमांसमोर येऊन ओरडत होते, बोलत होते, विचारत होते, सरकार कधी सुरू होणार, सरकार कधी चालणार याची काळजी त्यांना लागली होती. आणि म्हणून मी हे जे म्हटलेलं आहे मगाशी, जे तुम्हाला सांगितलेलं आहे की या काँग्रेसच्या चोराच्या उलट्या बोंबा आहे. काँग्रेसला नाकाने कांदे सोलायची फार सवय झालेली आहे. लवकरात लवकर काँग्रेसचा गटनेता जाहीर होईल अशी आपण अपेक्षा करूया. आजचा व्हिडिओ हा मुद्दामून मी काँग्रेसचा जो दुतोंडीपणा आहे तो दाखवण्यासाठी तुमच्यासमोर आलो होतो, तो विषय घेऊन तुमच्यासमोर आलो होतो. अर्थात मी मगाशी म्हटलंय त्याप्रमाणे आज काँग्रेसवरती ही वेळ आलेली आहे. राजकीय पक्ष कुठलाही असो तो स्वतःच्या सोयीची भूमिका घेत असतो आणि ते आज काँग्रेसच्या गटनेते पदाचा अजून चेहरा जाहीर झाला नाही म्हणून तुमच्या लक्षात आणून देण्यासाठी मी आजचा व्हिडिओ केलेला आहे.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटच्या माध्यमातून कळवा, व्हॉट्सअपच्या माध्यमातून कळवा. तुमचे मेसेज व्हॉट्सअपवरचे मी नेहमी वाचत असतो, ते माझ्या स्मरणात असतात. कमेंट देखील मी वाचत असतो. नवनवीन विषय कुठले हवे असतील ते देखील मला कमेंटच्या माध्यमातून आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून कळवा. Official Ajay Nikte हे युट्यूब चॅनल शेअर करायला, लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन्स मिळत जातील. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.